राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, लक्ष्य व कार्य. प्रस्तुत पुस्तकात माननीय बाळासाहेबांचे काही मूलभूत विषयांवरील सहा बौद्धिक वर्ग आहेत. या बौद्धिक वर्गांना एकतीस वर्षाहून अधिक काळ लोटला असला तरी एखाद्या त्रिकालाबाधित सत्याप्रमाणे त्यात मांडलेले विचार आजही संदर्भपूर्ण वाटतात. प्रस्तुत पुस्तकातील बौद्धिक क्रमांक चार, बौद्धिकाचा विषय समसामयिक दृष्टी. संघासंदर्भात समाजात विविध प्रकारच्या धारणा आहेत. ज्या लोकांची मते संघापेक्षा वेगळी आहेत ती मंडळी जाणून बुजून संघाबाबत गैरसमज पसरवितात. संघाचे बाह्य स्वरूप म्हणजे गणवेश, नेमक्या वेळी कार्यक्रमांना जाणे, अनुशासनाची कट्टरता, आज्ञापालन इत्यादी पाहून काही लोकांच्या मनात गैरसमज निर्माण होतात असे असू शकते. पण आपल्या चांगल्या गोष्टींबाबत कोणताही संभ्रम निर्माण होऊ देता कामा नये. असे असले तरी असे काही लोक आहेत की जे याचा चुकीचा अर्थ लावतात. साम्यवादीच नाहीत तर काही आपलेच लोक, आपले सरकार देखील काही प्रमाणात संघाबद्दल अपप्रचार करतात. एका अमेरिकन पुस्तकात संघाचे वर्णन नक्कुश ग्लँड असे केले आहे. गणवेशातील संचलनामुळे काही संघविरोधी लोकांनी संघावर नाझीवादी असल्याचा आरोप केला. संघाचा जन्म एकोणीसशे पंचवीसमध्ये झाला आहे. त्यावेळी नाझी शब्द कधी ऐकलाही गेला नव्हता. संघाबद्दल जाणून बुजून जे काही गैरसमज निर्माण केले जातात त्याची आम्ही कधी काळजीही केली नाही. आज समाजात तऱ्हेतऱ्हेचे शब्द रूढ झाले आहेत. जर त्या शब्दांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून व्याख्या करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे काही महत्त्व राहणार नाही. तरीही या शब्दांद्वारे एक दिशा, युगप्रवाहाचे संकेत मिळतात. समाजवाद, प्रगतिशीलता, उजवे, मध्यममार्गी असे शब्द आजकाल खूप ऐकायला आणि वाचायला मिळतात. व्याख्येच्या दृष्टीने त्याचे काही महत्त्व नाही, परंतु त्यातून एका दिशेचा बोध होतो. संघाचा विचार. आपण संघाचा विचार मांडताना आपला प्राचीन इतिहास, हजारो वर्षांची परंपरा, जुन्या व्यवस्था इत्यादी संबंधात बोलतो आणि त्याबद्दल अभिमानही व्यक्त करतो. इतिहासाच्या दुव्याशी आम्ही जोडले गेलो आहोत. ज्या दृष्टिकोनातून अन्य लोक आपला इतिहास आणि परंपरांकडे पाहतात त्यापेक्षा वेगळा असा संघाचा दृष्टिकोन आहे.
हे सर्व फालतू होते. या देशात कोणतीच सुव्यवस्था नव्हती. श्रेष्ठ इतिहास या देशाला नाही असे अन्य लोक समजतात. जो इतिहास आहे तो पराजयाचा इतिहास आहे. परंपरा आणि व्यवस्था गांभीर्याने विचार न करता तयार करण्यात आल्या होत्या असे त्यांचे म्हणणे. मुसलमान जेव्हा इथे आले आणि त्यांनी राज्य स्थापन केले त्यापासून ते इतिहासासंबंधात विचार करतात. परंतु या दृष्टिकोनाशी संघ सहमत नाही. याचे कारण केवळ भावात्मक म्हणजे सेंटिमेंटल नाही. जर आपला भूतकाळ उज्ज्वल दाखविला नाही तर उज्ज्वल भविष्यकाळाची कल्पनाही प्राप्त होणार नाही. ज्यांचा भूतकाळ उज्ज्वल राहिला आहे त्यांचे भविष्यही उज्ज्वल असेल असेही मुळीच नाही. ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजाचे नाव जगात उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही एवढी एकच प्रेरणा पर्याप्त आहे असे मला वाटते. त्याशिवाय जर भूतकाळ उज्ज्वल असण्याची वस्तुस्थिती असेल तर सोन्याहून पिवळे. ही वास्तविकता तर आपल्या देशात आहेच. आमचा इतिहास एवढा प्राचीन आहे की इतिहासकारांनाही त्याचा काळ ठरविणे कठीण आहे. एवढा चांगला इतिहास, उच्च दर्जाच्या व्यवस्था आणि परंपरा आमच्या देशात होत्या त्याचा अभिमान बाळगणे एकदम स्वाभाविक आहे. यामुळे संघाच्या भाषेत बोलण्या चालण्यात तो प्रकटही होत असतो. संघ या देशाच्या प्राचीन संस्कृतीचा अभिमान बाळगतो असे म्हटल्यावर समाजातील अन्य लोकांच्या मनात दोन हजार वर्षांपूर्वी जे काही चालत होते ते संघ पुन्हा आणू इच्छितो अशी चुकीची समजूत कधीकधी निर्माण होते. देशात जे नवे नवे प्रश्न विविध क्षेत्रात निर्माण होतात या संबंधात संघाची काहीच दृष्टी नाही. संघाच्या कार्यकर्त्यांच्या समोर असे प्रश्न अनेकदा उपस्थित होतात. ते अस्वाभाविकही नाही. जेथे जास्त दगड असतात तेथे प्रत्येक पावलाला ठेच लागते. त्याचप्रकारे पारतंत्र्यामुळे समाजाची जी परिवर्तने व्हायला हवी होती ती झाली नाहीत आणि पावला पावलावर समाजाला ठेचा खाव्या लागत आहेत. या ठेचांच्या नंतरही जर संघ स्वयंसेवकांनी त्याबद्दल काही क्रिया प्रतिक्रिया दाखविली नाही तर अन्य लोक त्याचा अर्थ संघाचे लोक प्राचीन परंपरेचे अभिमानी आहेत असा काढतात. या युगानुसार संघाच्या लोकांमध्ये चेतना आणि विचार नाही. या विसाव्या शतकात ही मंडळी दोन तीन हजार वर्षापूर्वीच्या गोष्टी आणू इच्छितात. संघाचे लोक केवळ पुनरुत्थानवादी रिवायवलिस्ट आहेत अशी चुकीची धारणा अन्य लोकांची असते. संघ आणि संघाचे कार्य या संदर्भात लोक असेच समजतात. त्यामुळे हा विषय योग्य प्रकारे समजून घेण्याची गरज आहे.
संघ यथास्थितीवादी नाही. उदाहरणासाठी संघाचे काही स्वयंसेवक राजकीय क्षेत्रात गेले तेव्हा लोकांची त्यांच्याबद्दल ही मंडळी चांगली आहेत, चारित्र्यवान आहेत, प्रखर राष्ट्रवादी आहेत, चिनी वा अन्य परकीय संकटकाळात त्यांचे विचार खूप चांगले असतात अशी धारणा असते. परंतु देशाची व्यवस्था, सामाजिक समस्या वा आर्थिक योजनांचे प्रश्न पुढे आले की हा संघवाल्यांचा विषय नाही असे म्हटले जाते. अशी धारणा होण्याचे केवळ एकच कारण आहे, ते म्हणजे आपल्या लोकांची जी भाषणे होतात त्यात प्राचीन परंपरा, संस्कृती, अध्यात्मवाद, धर्म इत्यादी शब्दांचा वापर होत असतो. असे करण्यात काही चुकीचे नाही वा त्यात काही दोषही नाही. आजकालची जी अत्याधुनिक मंडळी आहेत, मग ते साम्यवादी असोत, समाजवादी असोत वा काँग्रेसवाले असोत, ती सर्व मंडळी आपल्या भाषणांमध्ये एक विशिष्ट भाषा, विशिष्ट शब्दांचा वापर करतात. आपली मंडळीही त्या प्रकारे आपल्या विशिष्ट भाषेचा वापर करतात. विषय मांडण्याची जी रूढ पद्धती असते त्यामुळे अन्य लोकांच्या मनात गैरसमज निर्माण होऊ शकतो. संघाच्या स्वयंसेवकाचा जेव्हा समाजातील विभिन्न क्षेत्रांशी विविध प्रसंगाच्या निमित्ताने संपर्क येतो त्यावेळी वेगवेगळ्या विषयांवर गप्पा होतात. जेव्हा कधी मुसलमान व ख्रिश्चन आदी संदर्भात प्रश्न उपस्थित होतो तेव्हा स्वयंसेवक संतप्त होतात. जर अध्यात्माचा विचार आला तर दोन चार शब्द असे बोलतील की ज्यातून धर्माबद्दल प्रेम आणि श्रद्धा याचे प्रकटीकरण होईल. पण जेव्हा गरिबी, व्यवस्था, बँका, विविध वाद, इझम्स इत्यादींची चर्चा होते त्यावेळी हा संघाचा विषय नाही असे समजले जाते. सांस्कृतिक क्षेत्र हा संघाचा विषय आहे, पण सामाजिक व आर्थिक प्रश्नांवर एखादा समाजवादी वा काँग्रेसीय विचार मांडू शकतो. संघाच्या स्वयंसेवकांनीही लोकांप्रमाणे आपली धारणा बनवली तर चालणार नाही. हे सगळे गैरसमज दूर होतील असा विचार आम्हाला आज करायला हवा. प्राचीन गोष्टींचा अभिमान आणि त्याच्या उचित मर्यादा यांचा विचार मांडतानाच आज चारी बाजूला जी परिस्थिती आहे, युगप्रवाह आहे, सामाजिक प्रश्न आणि समस्या आहेत, त्यांचीही व्यवस्थित आणि योग्य माहिती संघाच्या लोकांना असते असे अन्य लोकांना वाटले पाहिजे. हिंदू समाजाच्या ज्या जुन्या परंपरा आहेत त्यात तर सर्व काही आले, या दृष्टिकोनातून स्वयंसेवकाने विचार करता कामा नये. त्यामुळे भौतिकतावादाच्या मटेरियलिझम बाबतीत कसला विचार करायचा असे संघाच्या स्वयंसेवकाने समजता कामा नये.
जर स्वयंसेवकांनी काही कारणामुळे असा विचार केला तर मग दुसऱ्या लोकांवर संघाच्याद्वारे आम्ही प्रभुत्व स्थापित करू शकणार नाही, जे स्थापित करण्याची आमची इच्छा आहे. आज जी स्थिती आहे ती तशीच राहिली पाहिजे अशा प्रकारचा यथास्थितीवादी संघ मुळातच नाही. हिंदूंची जी मूलतत्वे आहेत त्यांच्यासाठी समाजात क्रांती व्हावी असा विचार करणारे हिंदू लोक आहेत. यात काय आहे, त्यात काय आहे असे म्हणत लंब्या चवड्या गप्पा मारणारे असे खूप लोक या जगात आहेत. संपूर्ण जग एक आहे, ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या इत्यादी उच्च सिद्धांताचे ते बलपूर्वक प्रतिपादन करतात. पण प्रत्यक्षात त्यांचे जे तत्त्वज्ञान आणि धर्म असतो तो अत्यंत संकुचित, त्यांच्या घरादारापुरताच मर्यादित असतो. आजच्या जगात सत्यवादी धर्मात्मा अशा व्यक्तीला मानतात जी व्यक्ती खाण्यापिण्याचा विचार मांडते, देवापुढे अधिक वेळ पूजा करत राहते. वास्तवात या सर्व संकुचित गोष्टी आहेत. दास्यत्वाच्या कालखंडात आमचा दृष्टिकोन खूपच संकुचित झाला, त्यामुळे समाजाचा विचार करण्याचा दृष्टिकोनही संकुचित झाला. हे खाऊ नका, त्याच्याशी विवाह करू नका इत्यादी संकुचित विचारांमुळे समाजावर पराजयाची आणि लहान होण्याची वेळ आली. जुन्या परंपरांचा अभिमान बाळगणे याचा अर्थ हा जो मध्यंतरीचा कालखंड आहे त्या काळात जे विकृत जीवन निर्माण झाले त्याचा आम्हाला अभिमान आहे असा मुळीच नाही. हिंदू समाजातील मोठे मोठे प्रयोग. येथील लोक जावामध्ये गेले, बाली येथे गेले, अगदी मेक्सिकोपर्यंत गेले असे आपण ऐकतो. अगदी प्रारंभापासून या समाजात जातीपातीचे आजच्यासारखे निर्बंध नव्हते. इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, याची सावली पडली तर विटाळ होईल, समुद्र प्रवास करू नका असे संकुचित विचार करणारे तेथे पोचले नाहीत. समाजात मोठे मोठे प्रयोग करणारेच तेथे गेले असतील. समुद्रकिनारी जाऊन उभे राहिले, डोळे मिटले, मंत्रपठण केले, डोळे उघडले तर पोचले जावा वा सुमात्रा येथे, असे तर होऊ शकत नाही. त्यावेळीही जहाजे होती. जहाजातून मोठ्या साहसाने आणि धैर्याने बदलत्या हवेला तोंड देत देत आपल्या गंतव्यस्थानी पोचण्यास त्यांना कधी दोन दोन तर कधी चार चार महिने लागले असतील. तेथील लोकांशी युद्ध करावे लागले असेल. जर युद्ध झाले नसेल तर अत्यंत प्रेमाने आणि आत्मीयतेने त्यांना आपली संस्कृती त्यांनी शिकवली असेल. शेती करणे, घरे बांधणे शिकवले असेल. केवळ खाण्यापिण्याच्या गोष्टींना धर्म समजणारे आणि अध्यात्मावर थोडेफार प्रवचन देणारे नक्कीच या देशात गेले नाहीत.
आपल्या हिंदू समाजाच्या अनेक अवस्था, स्टेजेस राहिलेल्या आहेत. एकेकाळी येथील वीरपुरुष मोठ्या साहसाने, धैर्याने आणि मोठ्या आकांक्षा पुढे ठेवून परदेशात गेले होते आणि त्यांना आपल्या श्रेष्ठ जीवनाने प्रभावित करून त्यांनी त्यांचे मार्गदर्शन केले. आपल्या या इतिहासाचा अभिमान बाळगणे अगदी स्वाभाविक आहे. मध्यंतरीच्या कालखंडात ज्या विकृती निर्माण झाल्या त्यांचे समर्थन करावे असा संघाचा कोणताही दुराग्रह नाही. संघाचा स्वयंसेवक सामान्य जीवनातील विविध प्रश्नांची माहिती ठेवणारा असतो. जाती व्यवस्थेचे उदाहरण घेऊ. ही व्यवस्था ठीक होती असे अनेकांचे मत होते. जुन्या काळात रस्ते कमी होते, वाहतुकीची साधने मर्यादित होती, औद्योगिक क्रांतीचा प्रश्नच नव्हता. त्या काळात विचार केली गेलेली ती चांगली आणि आवश्यक व्यवस्था होती. एवढ्या प्रमाणात त्या व्यवस्थेसंदर्भात अभिमान व्यक्त करणे ठीक आहे, परंतु आजच्या परिस्थितीत आजच्या युगातील शक्तींचा विचार करता जसेच्या तसे पुन्हा आज झाले पाहिजे असा दुराग्रह संघ कधीही धरत नाही. ज्यामुळे मनुष्याचा जीवनस्तर उंचावला जाईल अशा प्रकारचा विचार करण्याची पद्धती असली पाहिजे. जुनी व्यवस्था पुन्हा निर्माण झाली पाहिजे हे ठीक आहे, पण त्याचबरोबर नवनवीन समस्या, औद्योगिकरणाचा प्रभाव इत्यादी अनेक गोष्टी अशा आहेत की ज्यांच्याबाबत नवीन दृष्टिकोनातून विचार करावा लागेल. भौतिकता आणि उच्च जीवनस्तर यांच्याबद्दल उपेक्षेचे भाव प्रदर्शित केल्यावर लोक आम्हाला पुरातनवादी तरी म्हणतील किंवा आज जी परिवर्तने घडत आहेत त्यांची काही माहिती यांना नाही असे म्हणतील. म्हणूनच जुन्या व्यवस्था आणि विचारांचे समुचित चिंतन आवश्यक आहे. जेवढ्या जुन्या गोष्टी आहेत त्यांचा केवळ फुका अभिमान बाळगणे योग्य नाही. राष्ट्रपुरुष पुढे येणाऱ्या कालखंडाचाही विचार करणारा असतो. त्यामुळे त्याच्या काळात जी स्थिती असते ती स्थिती तो ठेवत नाही. शिवाजी महाराजांचे या संदर्भात एक सुंदर उदाहरण आहे. नेताजी पालकर हा त्यांचा अत्यंत पराक्रमी आणि साहसी सरदार होता. काही तंटाबघेडा झाल्याने तो मुसलमानांना जाऊन मिळाला. शिवाजी महाराजांचा दुसरा एक सरदार आणि नातेवाईक बजाजी निंबाळकर हाही मुसलमानांना मिळाला होता. पण शिवाजी महाराजांनी त्या दोघांना पुन्हा आपल्याकडे वळवले आणि त्यांना शुद्ध करून घेतले. या शुद्धी प्रकरणावरून पुढे जो दृष्टिकोन उत्पन्न झाला तो सर्वविदित आहे. पुराणमतवादी पंडित तर अजूनही म्हणतात की हिंदू समाजात शुद्धी होऊ शकत नाही. या विचारांच्या मुळेच आम्ही आपले स्वतःचे पाप वाटून टाकले. या समजुतीमुळे अनेक समस्याही निर्माण झाल्या.
काही काळापूर्वी सावरकरांची दोन पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यातील एका प्रकरणात लिहिले आहे की इस्लामी मतानुयायांनी जेव्हा भारताचा बराचसा भाग जिंकला तेव्हा अनेक मंदिरे उद्ध्वस्त केली आणि मशिदी उभारल्या आणि लोकांनाही बाटवले. गोमांस खायला घालून येथील हिंदूंना जबरदस्तीने मुसलमान बनवले. त्यानंतरच्या काळात पेशव्यांनी काबूलपर्यंत मुसंडी मारली होती, मुसलमानांना पराभूत केले होते असे म्हणतात. जे हिंदू सक्तीने मुसलमान झाले असतील त्या सर्वांना गोमूत्र शिंपडून त्यांना पुन्हा ते हिंदू बनवू शकले असते, पण त्यांनी तसे केले नाही. मुसलमानांनी जी मंदिरे तोडून मशिदी बनवल्या होत्या तेथे पुन्हा मंदिरांची उभारणी केली नाही. युद्धात ते जिंकले गेले होते, पण ज्या हिंदूंना मुसलमान बनवण्यात आले होते ते मुसलमानच राहिले. प्राचीन ऐतिहासिक चुकांचे परिणाम. आज जो पाकिस्तान निर्माण झाला आहे तो या चुकांचाच परिणाम आहे. एका प्रकारे बापाचे कर्ज मुलाला फेडावे लागले आहे. आमच्या पूर्वजांनी देशाच्या दोन टोकाच्या भागात मुस्लिम अल्पसंख्याकांचा जो वर्ग निर्माण होऊ दिला तो काही अंशी आमच्या जुन्या ऐतिहासिक चुकींचाच परिणाम आहे. आपापल्या समाजातील धर्मपरिवर्तन केलेल्या बांधवांना पुन्हा हिंदू धर्मात न आणण्याच्या कृतीचाच हा प्रत्यक्ष दुष्परिणाम आहे. गावांमध्ये रात्रीच्या वेळी कुठे पादरी मंडळींनी विहिरीत पावाचे तुकडे टाकले आणि सकाळी लोकांनी जेव्हा त्या विहिरीचे पाणी प्यायले तेव्हा त्या ख्रिस्ती लोकांनी सांगितले की पाणी प्यायलेले सर्वजण ख्रिस्ती झाले आहेत, कारण आम्ही रात्री विहिरीत ब्रेड टाकला होता. ज्या लोकांना सक्तीने मुसलमान बनवण्यात आले होते त्या लोकांमधूनच मोपला ही जात तयार झाली. काश्मीरमध्ये हिंदूंना खूप मोठ्या संख्येने मुसलमान करण्यात आले. तेथील राजाने जेव्हा त्या काश्मीरी पंडितांना त्या सर्वांना पुन्हा हिंदू करण्यात यावे असे सांगितले, त्यावर शास्त्रामध्ये दुसऱ्यांदा हिंदू करण्याची व्यवस्था नसल्याचे सांगून त्यांना हिंदू धर्मात परत घेण्यास नकार दिला. त्या सर्वांना पुन्हा हिंदू करण्यात येणार असेल तर आम्ही सर्व ब्राह्मण आत्महत्या करू, त्यामुळे तुम्हाला ब्रह्महत्येचे पातक लागेल, इथपर्यंत सांगण्याची त्यांनी मजल मारली. त्या काळी विचार करण्याची पद्धत अशी होती. परंतु संघाचे स्वयंसेवक अशा प्रकारचे पुरातनवादी असत नाहीत. ज्या हिंदू समाजाचे लोक छोट्या छोट्या जहाजांमध्ये बसून जावा आणि सुमात्रा इथे गेले, ज्यांनी कृण्वंतो विश्वमार्यम म्हणजे हिंदुस्थानातून बाहेर पडून आम्ही अन्य लोकांनाही आर्य बनवू अशी घोषणा केली.
अशा या समाजाची ही अशी हास्यास्पद स्थिती कशी झाली? जेव्हा भारतावर हूण आणि शकांचे आक्रमण झाले तेव्हा या समाजाने त्यांना पचवून टाकले. त्या काळात समाजाची पाचक शक्ती शाबूत होती. दुसरे एक कारण असे होते की हूण आणि शक हे युद्ध करून राजा बनण्याचीच आकांक्षा ठेवत होते. मुसलमानांप्रमाणे आपला धर्म आणि संस्कृती लादण्याचा प्रयत्न करणारे ते नव्हते. ते येथे शासक झाल्यानंतर देखील येथील धर्म आणि संस्कृती त्यांच्यापेक्षा कितीतरी चांगली आणि श्रेष्ठ होती. त्या काळात आमच्या समाजात शक्तीही होती. त्या कारणामुळे त्यांना पचवण्यात आले. मुसलमानांच्या कालखंडात ते म्हणत असत, बाकीच्यांना जबरदस्तीने मुसलमान बनवा. त्याउलट हिंदू समाजातील लोक मात्र एकदा एखादा मुसलमान झाला म्हणजे तो कायमच्यासाठी मुसलमान झाला असे म्हणत असत. आपल्या समाजाची विचित्र स्थिती. आपल्या समाजाची स्थिती आज एवढी विचित्र झाली आहे की ज्या प्रकारची जीवनशक्ती हवी तीच एकदम लुप्त झाली आहे. मुसलमान आणि इंग्रजांनी ज्या जातीभेदाची जोपासना केली, स्पृश अस्पृशाची, खाण्यापिण्याची समस्या निर्माण केली, त्याबद्दल त्यांना दोष देत राहिल्याने काही होणार नाही. याची जबाबदारी हिंदू समाजावर देखील आहे. आमचे जे काही दोष होते, उणीवा होत्या, कमकुवतपणा होता, त्याचा त्यांनी दुरुपयोग केला. पण आता वर्तमान काळात आम्हाला या संबंधात योग्य प्रकारे चिंतन करावेच लागेल. हे आता असंभव आहे की भंग्याची पिढी पिढ्यांमागून पिढ्या गेल्या तरी मैल्याची टोपली उचलत राहील. भौतिक आणि आधिभौतिक अशा दोन्ही जीवनाचा विचार. व्यवस्थांच्या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होतात. त्यांचा सखोल अभ्यास केला पाहिजे. संघावर एखादी जबाबदारी पडली तर संपूर्ण समाजामध्ये व्यवस्था निर्माण करावी लागेल. संघात आम्ही भौतिक जीवनाचा जसा विचार करतो तसा आधिभौतिक जीवनाचाही करतो. संघ आणि बाहेरचे लोक यांच्यात हा मौलिक फरक आहे. केवळ भौतिकतावादी जीवनच सर्व काही नाही, त्या अतिरिक्तही एक जीवन आहे आणि त्याचेही महत्त्व आहे. पण संघाच्या बाहेरील लोक आध्यात्मिक जीवनासंदर्भात काही विचार करायलाच तयार नाहीत. भौतिकतेचा विचार करत असतानाच आध्यात्मिकतेचे सूत्र तोडण्याची संघाची इच्छा नाही. जर हे सूत्र सुटले तर मनुष्य मनुष्य न राहता पशु बनेल.
संघात जो विचार मांडला जातो त्यातील पंच्याण्णव टक्के विचारांचा संबंध भौतिक जीवनाशी असतो. लहान मोठे परिवर्तन घडवून आणून काम नाही होऊ शकत. परिस्थितीचा विचार करून अनेक आमूलाग्र परिवर्तने देखील घडवून आणावी लागतील. जरी संघ अधिकारवाणीने अशी काही कार्ये पुढे ठेवत नसला तरीही या संबंधात जागरूकता ठेवली पाहिजे. नवीन गोष्टीही महत्त्वाच्या असून त्यांच्याबद्दलही विचार करावा लागेल. जुन्या गोष्टींसमवेत या गोष्टींचे सामंजस्य राहील हे पाहावे लागेल. काही गोष्टी सोडाव्या लागतील असेही होऊ शकते. जे लोक काही देऊ शकतात अशांच्याच बरोबर समाज जातो. त्यांच्या संबंधात भ्रांत धारणा पण निर्माण होत नाही. त्यांचा प्रभाव राहील. याला कोणी समाजवाद, साम्यवाद म्हणा किंवा हिंदू समाजवाद या नावाचा उपयोग करा. नाव कोणते हे महत्त्वाचे नाही. लोकांचा व्यवहार आणि आचरण कसे आहे, त्यातून कोणत्या प्रकारचा दृष्टिकोन प्रदर्शित होतो ही गोष्ट महत्त्वाची आहे. संघाचे स्वयंसेवक जेव्हा समाजातील अन्य लोकांसमवेत गप्पा मारताना, चर्चा करताना त्यांच्याशी समरस होऊन विचार व्यक्त करतील, त्यावेळीच संघाचे स्वयंसेवक समाजावर आपला ठसा उमटवू शकतात. या युगातील नवनव्या शक्ती आणि त्यांच्यामुळे पडणाऱ्या प्रभावांना ओळखा. जेव्हा हिंदुस्थानातील लोक जावा, सुमात्रा, बालीमध्ये जाऊन जगाला आक्रांत करत होते, त्या प्राचीन कालखंडाचा आम्हाला अभिमान आहे. हा जो मध्यंतरीचा काळ आला, ज्याला कुपमंडूक काळ म्हटले जाते, त्या कालखंडात अभियानांची साखळी तुटली, त्यामुळे चुकीच्या कल्पना निर्माण झाल्या. या सर्वांचा विचार करून प्राचीन आधारावर स्थापित असलेल्या या समाजासाठी नवनवीन परिस्थितींमध्ये विकासाचा मार्ग प्रशस्त करण्यासाठी संघाची तात्विक भूमिका निर्माण केली गेली आहे.